आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swaraj live.
Maharashtra राज्यातील पहिले असलेल्या नापणे धबधब्यावरती काचेच्या पुलाचा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. वैभववाडी येथील नापणे धबधब्यावर सिंधुरत्न योजनेतून हा पूल बांधण्यात आला असून या पुलामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे एक पर्यटन स्थळ निर्माण झाले असल्याचा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलाय. या पुलाचे नयनरम्य दृश्य ड्रोनच्या माध्यमातून चित्रित केलंय विराज ढवण यांनी.
शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधुरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, ज्याच्यामुळे आमच्या ह्या पूर या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे. सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो. या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल.
मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच पंचवीस लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
आज मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आणि याच दिवशी आज हा पहिला.